गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणू. काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हां, झालं तसं. तुमच्या संगीताईचा पण झाला चहा पाणी. मला जरा थोडाफार एक व्हिडिओ घ्यावा आता. असंच आज घरा माझं घरानं सांगणार तुम्हाला, दुसऱ्याचं घरानं नाही सांगणार, दुसऱ्याचं काहीतरी सांगायचं होय. तुम्हाला तर माहिती आहे सोशल मीडियावर आपण जास्त काय म्हणजे मला नाही आवडत आहे बाबा की घरातल्या अशा पर्सनल गोष्टी सांगणं किंवा हे. हां, जेवढं समजा म्हणजे माझ्या मनामध्ये एखादबार लयच लयच दुःख झालं आणि ते लय माझ्या डोळ्या वाटा आलं समजा, माझ्या मनामध्ये लय दुःख आणि साचलेलं आहे बरं का मनामध्ये, एवढं दुःख साचलेलं आहे, एवढ्या बाता आहेत मनामध्ये, काय काय बाता आहेत, काय काय हे म्हणजे सगळं इथं सगळं इथं असं साठवून ठेवलेलं आहे लय मोठं, काय काय झालेलं आहे माझ्यासोबत. अशा भरपूर गोष्टी आहेत, भरपूर आहेत दुःखाच्या याच्या सगळ्या आहेत. एवढं मोठं लेकरू कसं काय गेलं, अशा भरपूर आहेत सांगायच्या बरं का. पण जाऊ दे आता, ते नाही सांगत बसत. सांगायला गेलं तर लय हे घरच्या गोष्टी घराने सांगायचं आहे ना, मला नाही आवडत आहे. मला वाटतंय की आपलं दुःख विकून सहीना, जगासमोर आणून सहीना. चार लोक चांगलं बोलतात, चार लोक वाईट बोलतात, काही लोक ते म्हणतात ना रडून ऐकतात, हसून सांगतात, अशी काही गोष्ट असती है ना. त्या कारणानं मला आहे ना ह्या दु माझ्या ज्या माझ्यासोबत घडलेल्या आहेत काही गोष्टी अशा भयंकर, त्या नाही मला सांगू नाही वाटत आहे, वाटतंय नको. आणि जर एखादबार लयच समजा लयच मन मह भरून आलं, मन मग एकदम असं एकदम मन भरून आलं मायावालं, तर मग मी सांगून टाकते, आहे का नाही. रडते आणि रडल्या रडते रडते मग त्याच्यातून माझ्या मनातून काय निघून जाईन, काय शब्द तोंडातून निघून जाते आणि मग त्याचा भान नसतोय. सांगायचं असंच की बुवा आपण आहे ना सगळ्याला समजून घेतलं बरं का भावांनो बहिणी, इथपर्यंत आहे ना दुसऱ्याला समजून घेण्या लोकच समजा समजून घ्यायचं आणि पुढं चालायचं की चला आज नाही उद्या सुधरण, आज नाही उद्या सुधरण. पण समोरचा व्यक्ती मानायला तयार नाही, सुधरायला तयार नाही. त्याचं दोन दोन दिवस चांगलं राहायचं, दोन दिवस डबल जशाला तसं. आता कर का आपण करणार तरी का करणार सांगा बरं. जेवढं होईस तेवढं तेवढं का आपण सांगणार सांगणार का नाही. नाहीच ऐकलं तर त्याला आपण काही करू शकत नाहीत ना. खरं का खोटे भांडण बहिणी? आणि काय होतंय मग माहिती आहे का की मी जर समजा असं टेन्शन, मला टेन्शन आलं ना, मला सहन नाही होतं टेन्शन भावना बहिणी. टेन्शन आलं की मग माझ्या छातीत चमक निघती. दोन दिवस झालं माझ्या इथं बरगाडीमध्ये चमक निघाली, दोन दिवसापासून लय जोरात चमक निघाली. टेन्शन घेऊ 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 घेऊ. घरचे तसेच आहेत आणि दारचे तसेच आहेत, सगळे तसेच. सगळ्यांनी फक्त आणि फक्त मला फायदा घेतला बरं का.
जेव्हा आपण त्यांनी माझा फायदा घेतला, हक्कानी माझ्याकडून पैसे मा जे काय व्हायना, हक्कानी माया म्हणजे हक्क गाजवला, जेव्हा काय व्हायना तेव्हा त्यांना पैसे द्यायचे, त्याला समजून घ्यायचं. पण जेव्हा मा हक्क गाजवायची त्यांच्यावर बारी आली तर त्यांनी आहे ना असं ते नाही का असं असं थुंदू एखाद्या नाही का असं माणसाला एक असं हे तुच्छ समजून ना फेकून द्यायचं, अशी गोष्ट आहे भावना. तर हेच करीत आले पूर्ण पूर्ण जीवनभर हेच करीत आले हेच. आज जर रिश्ते नाते हे म्हणजे असं हे नसतं केलं ना तर आज मी खूप लय पुढं असते, लय पुढं. पण मी ह्या सगळ्या गुरु सगळ्यामध्ये गुरफटलेली, सगळ्या याच्यामध्ये मी अशी गुरफटून मला वाटतं हे मोह ते मोह हे मोह ते मोह, पण इथं आहे ना कुणीच मोह नाही. ही खरी गोष्ट सांगते तुम्हाला भावना, इथं कोणीच नाही आहे. मी फक्त म्हणते हा हे मोह ते मोह, मी याच्यासाठी चांगलं करीन, मी त्याच्यासाठी चांगलं करीन, आणि मी करते पण माझ्याकडून जेवढं. हां ठीक आहे, माझं जास्त म्हणजे मी काय लय पैसेवाला नाही आहे, जेवढं होईन का तेवढं माझ्याकडून समजा जे झालं ते मी करते. पण काही लोक लय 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 फायदा घेतात भावना बहिणी, लय फायदा घेतात. काय करणार होय. पाऊस यायला लागलाय, चला मी निघले. <laughs> टेन्शन आले आज, लय टेन्शन आले. तर म्हणलं चला थोडं जावात निवांत जावा, मस्तपैकी निवांत जाऊन बसावा. दाजीचे आणि माझे झालेत भांडणं, निवांत जाऊन कुठंतरी जाऊन बसावा, देणं नाही आणि घेणं नाही. जाऊ दे, समोरच्या व्यक्तीचं आपल्याला समजून घेत नाही तर आपण काय समजून घ्यावं. संसार हा एकटीचा नसतोय हो, संसार हा दोन नवरा बायकोचा असतोय, असतोय का नाही भावना? पण नाही समजून घेत असं. चला आपण किती का समजून घ्या, आपलं जीवनच तेवढं दुःखीदायक आहे. पाऊस आलाय आता, कशी जाणार डोंगराला जायचं मला, मला डोंगराला जायचंय आणि पाऊस आलाय आता. चला बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काय, लव यू.